बचत गटाला दिलाच पाहिजे. शालेय पोषण आहार शिजवायला बचत गटाला दिलाच पाहिजे. शालेय पोषण आहारचा इस्कॉन कंपनीला दिला ठेका मागे घ्या.
सरकारी जिल्हा परिषद अनुदानित आश्रम शाळांमध्ये विद्यार्थ्यांना देण्यात येणारा पोषण आहार शिजवण्याचा कंत्राट खाजगी कंपनीला देण्याबाबत जिल्हा परिषद विचाराधीन आहे. असे केल्यास स्थानिक कर्मचारी बेरोजगार होणार असून शालेय विद्यार्थ्यांना देखील ताजा आहार मिळणे बंद होणार असल्याने हा कंत्राट खाजगी कंपनीला देऊ नये या मागणीकरिता महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले. शालेय पोषण आहार हा विद्यार्थ्यांना सकस आणि ताजा मिळावा तसेच त्यानिमित्त स्थानिक गरजू महिलांना रोजगार मिळावा असा शासन निर्णय आहे. मात्र पालघर जिल्हा परिषदेने हा कंत्राट एका मोठ्या खाजगी कंपनीला देण्याची नोटीस काढली आहे. त्यामुळे जव्हार, मोखाडा, विक्रमगड या भागातील पोषण आहार शिजवणाऱ्या जवळपास तीन हजार महिलांनी आमदार विनोद निकोले यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालय येथे काल मोर्चा काढला. शासकीय शाळांमध्ये शिकणाऱ्या मुलांना पोषण आहार मिळावा म्हणून सुरू केलेल्या योजनेला पालघर जिल्हा परिषदेने हा आहार शिजवण्याचे कंत्राट खाजगी कंपनीला देण्याचा घाट घातला आहे. असे झाले तर आहार शिजवणारे सर्व कर्मचारी बेरोजगार होतील, तसेच मुलांना ताजा आहार मिळणे देखील बंद होईल. खाजगी कंपनी जो आहार शिजवेल तो पहाटे शिजवून गावात येईपर्यंत खराब होऊन पोषण मूल्य देखील शिल्लक राहणार नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळू नका आणि कर्मचाऱ्यांना बेरोजगार करू नका अशी मागणी करत हजारो कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या मांडला. या मागण्यांबाबतचे पत्र आमदार विनोद निकोले व शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनाच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भांगडे यांना देण्यात आले. शालेय पोषण आहार शिजवण्याकरिता महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी सीट संलग्न संघटनेने लढून आंदोलने करून सरकारला हा शासन निर्णय काढण्यास भाग पाडले आहे. मात्र राज्य शासनाच्या निर्णयाला न जुमानता पालघर जिल्हा परिषदेने स्वतःच्या फायद्यासाठी हे आहार शिजवण्याचे काम खाजगी कंपनीला देऊ केले आहे. हा कर्मचाऱ्यांवर आणि शाळेत जाणाऱ्या मुलांवरही अन्याय आहे.
आजचा हा पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर जो आजचा मोर्चाचं आयोजन केलेला आहे, हा मोर्चा पोषण आहार योजना जी आहे या योजनेच्या ज्या शिजवणाऱ्या भगिनी आहेत, ज्या बचत गट आहेत, ज्या महिला आहेत, त्यांचा हा मोर्चा आहे. पालघर जिल्हा परिषदेने काही दिवसापूर्वी हा पोषण आहार जे अन्न शिजवण्याचं जो जे काही टेंडर आहे हे ठेका एका इस्कॉन कंपनीला दिलेला आहे आणि इस्कॉन कंपनीला दिल्यामुळे जवळजवळ पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये स्पेसिफिक म्हणजे पालघर जिल्ह्यातच जर आपण सांगायचं ठरवलं तरी जवळजवळ साडेचार ते पाच हजार महिला ज्या भगिनी आहेत ह्या आज पोषण आहार शिजवतात. आणि ही योजना एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव पासून ही राज्यामध्ये सुरू आहे आणि त्यावेळेसपासून ह्या आमच्या भगिनी सर्व त्या ठिकाणी काम करतात. सुरुवातीला शासनाने काही मानधन दिलं नाही तरी सुद्धा या भगिनींनी कोणतंही मानधन न घेता त्यांनी हे काम केलेलं आहे आहार शिजवण्याचं. आणि आज जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून ह्या सर्व आमच्या भगिनी आपण पाहतात सर्व इथे जमलेल्या आहेत. ह्या भगिनी ह्या पोषण आहार शिजवतात आणि अचानक हे इस्कॉन कंपनी टेंडर दिल्यामुळे ह्यांच्यावर आज बेरोजगारी आणि उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आजचा हा जो मोर्चा आहे हा मोर्चा ह्या कलेक्टर कार्यालयावर अशासाठी आहे की तुम्ही तात्काळ हा निर्णय घेतला पाहिजे की जे काही एका कंपनीला ठेका दिलाय तो ठेका मागे घेऊन जसा तसाच पूर्व पूर्ववत ह्या सर्व भगिनी आहेत, ज्या बचत गट आहेत, ज्या महिला बचत गट आहेत त्यांनाच त्या पोषण आहार शिजवायला दिला पाहिजे. अशा प्रकारची भूमिका घेऊन आज आम्ही सर्व पोषण आहार संघटना सिटू संलग्न आहे, आम्ही सर्व ह्या जिल्हाधिकारी कार्यालयावर पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेलो आहोत. आज त्यांनी तो निर्णय मागे घेतला पाहिजे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण पालघर जिल्ह्यातून लाखोच्या संख्येने ह्या सर्व भगिनी रस्त्यावर उतरतील आणि हा निर्णय मागे घ्यायला लागतील. हे आंदोलन तीव्र होऊ नये म्हणून जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांनी आणि इथले जे मुख्य अधिकारी आहेत त्यांनी तत्काळ निर्णय घेऊन हा इस्कॉन कंपनीला दिला ठेका मागे घेऊन पूर्ववत पुन्हा या सर्व बचत गट आणि आमच्या भगिनींना दिला पाहिजे. आजची आमची भूमिका आहे.